ब्रेकिंग न्यूज, बहुजनांचा आवाज प्रतिनिधी भीमराव मगरे, मालेगाव. बुद्ध कीर्ती बहुउद्देशी शैक्षणिक व सामाजिक संस्था, विमलबाई शैक्षणिक व सामाजिक बहुउद्देशी संस्था, लीलामाई पंडित सैंदाने शैक्षणिक व सामाजिक संस्था मालेगाव यांच्या विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व खीरदाण्याचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की दिनांक 12 मे 2025 रोजी महाकारुणी भगवान गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व तसेच भीमनगर मोतीबाग नाका येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप बुद्ध कीर्ती बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक संस्था, विमलबाई शैक्षणिक व सामाजिक बहुउद्देशीय संस्था, लीलामाई पंडित सैंदाने शैक्षणिक व सामाजिक संस्था या तिघे संस्था मार्फत राबवण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवर नामदार दादाजी भुसे साहेब, शालेय मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार भीमनगर परिसरातील नागरिकांनी केला व त्यांना संविधान सप्रेम भेट देण्यात आली. तेजबिगर सिंग संधू, Additional SP Malegaon, Deepak Jadhav, PI, Chhavani police station, doctor Rajesh Borude, संचालक एक्स रे सोनोग्राफी, नामदार भारत आगाऊ जगताप, रिपाई जिल्हाध्यक्ष केशव सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल दादा महाले, RPI ज्येष्ठ कार्यकर्ते संजय पवार, अग्निशामक दलाचे अधिकारी, उपप्रमुख शिक्षक श्री भीमराव मगरे सर, दिनेश मोरे, सहाय्यक आयुक्त चेतन उनवणे साहेब, धान्य वितरण गोडाऊन व्यवस्थापक माननीय गांगुर्डे साहेब, माननीय पिंटू आयरे, मोहन पाटील, गोविंद गवळी, दिलीप शेजवळ, नानाजी सोनवणे, आदिवासी सामाजिक कार्यकर्ते योगेश निकम, दीपक चांगरे, समाधानजी उशिरे, राजेश सोनवणे, किशोर बोराळे, संजय मगरे, राकेश सोनवणे, साईनाथ निकम, सोमनाथ मोरे, ॲडव्होकेट सिद्धार्थ देवरे, ॲडव्होकेट सावन सोनवणे, संजू आयरे, पवार सर, जीवन मोरे, अरुण सैंदाने, गौतम जगताप, आनंद पवार, दीपक निकम, भीमराव निकम, दीपक पवार, ज्ञानेश्वर पवार, रमेशजी निकम, बापू जाधव, नानासाहेब शेजवळ, किरण खरे, मयूर पवार, पवन चव्हाण, कपिल मगरे, मयूर पगारे, सर्व शासकीय सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, भीम जयंती वार्डातील अध्यक्ष अजय जगताप, पदाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष, सचिव, सदस्य, सचिव, भीमनगर परिसर महिला, नागरिक, उपासक, उपासिका यांनी अतिशय जबाबदारी नम्रपणे कार्यक्रम आवर्जून उपस्थित राहिले. कार्यक्रमाची शोभावाढी सर्वांच्या उपस्थित हा कार्यक्रम अतिशय उत्सवपूर्वक सुंदर रीतीने पार पडला. बहुजनांचा आवाज 24 तास न्यूज साठी भीमराव मगरे, मालेगाव प्रतिनिधी.
गौतम बुद्धांनी आपल्याला सगळ्या जगातला महान संदेश दिलेला आहे, शांती, दया आणि क्षमा. या ठिकाणी शांताराम भाऊ सोनवणे यांचं खरं कौतुकास्पद हा कार्यक्रम आहे. जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना तुम्ही वह्या वाटप बघा. काही पालक आता आम्हाला, आम्ही पण लहान, शांताराम भाऊला माहिती होतं की माझे वडील नगरपालिकेत होते, एक गटर कामगार म्हणून होते. आम्हाला वह्या नाही भेटायच्या, तर वह्या भेटून आम्ही आज कुठेतरी, माझा एमबीबीएसचा नंबर लागला होता मुलांनी, आता एक डॉक्टर झालेले, त्यांना विचार एमबीबीएस कसं असतं, पण चुकून माझी परिस्थिती नसल्यामुळे मी शिक्षक झालो. सांगायचा एकच उद्देश आहे, डॉक्टर साहेब, बोरुडे साहेब यांना माहिती की तुम्ही जरी वही या शैक्षणिक साहित्याचा जर तुम्ही योग्य उपयोग केला तर तुमचे सारखे वकील होऊ शकतील. आपला परिसर बघा, भीमनगर, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की चळवळ जर चालू करायची असेल तर ह्या वार्डातून असते. बाबासाहेब आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे एवढा परिसर नसतो, माहिती परिचय त्यांना माहिती बी नाही सर म्हणे आज गौतम बुद्ध यांची किती जयंती, परंतु इथं भीमनगरमध्ये 2587 जयंती. मला अभिमान आहे. शांताराम सोनवणे असतील, सगळ्यांची टीमचं असेल, दिलीप भाऊ शेजवळ असतील, या ठिकाणी खरोखर अतिशय छान असा कार्यक्रम तुम्ही घडून आणला आणि आमच्या सारख्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी आभारी आहे.